नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गणेश चतुर्थीला घरोघरी विराजमान झालेले लाडके बाप्पा माहेरवाशीण म्हणून मुक्कामी आलेल्या गौराईला ठाणेकर नागरिकांनी साश्रू नयनांनी निरोप दिला. तब्बल सदोतीस हजार गणपती तर पंधरा हजार गौरींचं विसर्जन काल ठाण्यामध्ये झालं. ठाणे शहरातील कृत्रिम तलाव रेतीबंदर खाडी किनारी लाडक्या बाप्पाचं विसर्जन गुरुवारी रात्री उशिरापर्यंत संपन्न झालं. ठाणे शहरामध्ये ठाणे महानगरपालिकेने ठिकठिकाणी कृत्रिम तलाव निर्माण केले आहेत. त्यामुळे यंदा देखील ठाणेकर नागरिकांनी कृत्रिम तलावांना उत्तम प्रतिसाद दिला. महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची सोय करण्यात आल्याने नागरिक देखील विसर्जन व्यवस्थेवर खुश असल्याचं चित्र बघायला मिळालं.
त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कल्याणजी आदरणीय गोपाल नांगे, शिवसेना उपनेते यशोदा पाटील, माननीय ठाणा लोकसभाचे खासदार माननीय नरेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सातप्रमाणे ठाणे महानगर उद्यमाने या ठिकाणी एक चांगली सुव्यवस्था केली जाते. दीड दिवसाचे गणपती आज गौरी गणपती विसर्जन होत आहे, एक आनंदाने होत आहे. या तलावामध्ये नागनाथ म्हात्रे तलाव जो आहे, आज पंचवीस ते तीस वर्षे आम्ही ते सेवा करतो आणि मोफत सेवा केली जाते. अडीच ते तीन हजार गणपती या विसर्जन विसर्जन केले जात. शिस्तबद्ध मग ठाणे महानगरपालिका असेल, पोलीस खात्याचे कर्मचारी असतील, फायर अधिकारी असतील किंवा आमचे पोलीस साहेब आहेत, आमचे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांचं चांगलं मार्गदर्शन सहकार्य मिळत आहे.
राजस्थानी प्रगती मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत रेतीबंदर कोपरी ठाणे येथे सरबत वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गणेश विसर्जनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून सेवाभाव मनात धरून राजस्थानी प्रगती मंडळाचे श्री राकेश मोदी, वीरेंद्र रुंगटा आणि पवन पोद्दार यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही वर्षांपासून सातत्याने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असल्याचं श्री राकेश मोदी यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
राजस्थान प्रगती मंडळचे वर्तमान जे अध्यक्ष आहेत श्री राकेशजी मोदी यांचा हा जो प्रकल्प, यांनी जुनं प्रथा अजून ही चांगल्या प्रमाणे चालू ठेवली आहे, ही खरोखर एक सराहनीय प्रशंसाची गोष्ट आहे आणि आम्ही बघतोय की हा कार्यक्रम किती चांगल्या प्रमाणे या लोकांनी इकडे आयोजन केलं आहे. ही खरोखर एक सराहनीय गोष्ट आहे.
राजस्थान प्रगति मंडल की तरफ से ये जो आयोजन किया गया किया गया है, बहुत ही सुंदर आयोजन किया गया है. ये ऐतिहासिक आयोजन है.
राजस्थान प्रगति मंडल राजस्थानी समाज की थाने की सबसे पुरानी संस्थाओं में से एक है. उन्नीस सौ पचहत्तर में इसकी स्थापना हुई थी. तभी से आनंद दिघी जी के टाइम से नींबू शरबत की व्यवस्था राजस्थान प्रगति मंडल की गौरी विसर्जन पे कोपरी पे और आखिरी दिन पे कोपरी और पारसिक खाड़ी पे की जाती है. परंपरा को कायम रखते हुए राजस्थान प्रगति मंडल समाज के सभी वर्गों को नींबू पानी और बाकी की सेवाएं दिया करती है.
गौरी गणपतीचा सण काल संपन्न झाला. जवळपास सदतीस हजार गणपती मूर्तींचं विसर्जन झालं आणि प्रत्येकाने आपल्या लाडक्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप दिला. पुढच्या वर्षी बाप्पा अकरा दिवस येणार आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा प्रकारची साद गणेश भक्तांनी घातली. बाप्पाने देखील ती ऐकली आणि अकरा दिवस बाप्पा लवकर येणार आहेत. पुढच्या वर्षी श्री गणेश चतुर्थी बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणार असल्याचं पंचांगकर्ते दा कृ सोमण यांनी सांगितलं आहे. पुढच्या वर्षी गौरी गणपतीचं विसर्जन सातव्या दिवशी होणार असून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गौरी गणपतीचं विसर्जन होणार आहे. तसंच पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशी अकराव्या दिवशी म्हणजे शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी होणार असल्याचं दा कृ सोमण यांनी म्हटलं आहे. ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख समृद्धी समाधान लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा, रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
दलित आणि आदिवासी समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजप ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने काँग्रेस हटाव आरक्षण बचाव असं आंदोलन करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोर्ट नाका येथील पुतळ्यासमोर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आणि आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण हिसकावू दिलं जाणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण हिसकावून घेण्याची मानसिकता काँग्रेसी नेत्यांची आहे. अमेरिकेतील दौऱ्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केल्यामुळे देशभरात संताप उसळला असल्याचं यावेळेस आमदार श्री संजय केळकर आणि श्री संजय वाघुले यांनी म्हटलं.
राहुल गांधींनी देशाबाहेर जाऊन देशविरोधी भाष्य केलेलं आहे आणि त्याचा देशातली जनता आणि आम्ही तीव्र निषेध करतो. यांची ही सवयच आहे, देशाच्या बाहेर जायचं, देशाच्या विरुद्ध बोलायचं, देशविरोधी वक्तव्य करायचं आणि जो देश विकासाकडे नेला जातोय, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली क्रमांक पाच वर नेला जातोय, सारं जग या देशाचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदर करतंय आणि राहुल गांधी जे आहेत ते बाहेर गेले, आतमध्ये तर बरोबर जातात, पण देशाच्या बाहेर देखील चुकीच्या पद्धतीने बोलतात, देशविरोधी बोलतात, आरक्षणाच्या विरोधी देखील बोलतात.
नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा पासून देशामध्ये जो विकास झपाट्याने केलाय आणि तो अनेक देशांमध्ये जाऊन नरेंद्र मोदी त्या ठिकाणी भारताची प्रतिमा त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचं काम करतात. भारत देश हा आर्थिक सत्तेमध्ये आता पाचव्या क्रमांकाला आलेला आहे आणि हे महाशय विदेशात जाऊन भारताची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतायत, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. काँग्रेस पक्षच हा जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतोय आणि राहुल गांधी यांनी जे वक्तृत्व केलंय त्या ठिकाणी आम्ही आरक्षण रद्द करू, पूर्ण चेहरा त्या ठिकाणी काँग्रेसचा फाडला गेलेला आहे. आमचा संजय राऊतला सवाल आहे, उद्धव ठाकरेंना सवाल आहे आणि शरद पवारांना सवाल आहे की त्यांनी राहुल गांधीच्या स्टेटमेंटवर तात्काळ उत्तर द्यावं.
हे काँग्रेस पक्षाचे जे सो कॉल्ड नेते आहेत ते जाऊन आपल्या देशाची फक्त प्रतिमा मलिन करतात आहे. तुम्ही या देशातले आहात, या देशात तुम्ही पन्नास वर्ष गेले, पन्नास वर्ष तुम्ही सत्तेत होते, तुम्ही केलं काय? आणि आज जाऊन तुम्ही देशाच्या बाहेर जाऊन आपल्या देशाबद्दल हे निगेटिव्ह बोलताय. तर त्या विरोधात आम्ही आज इथे भाजपा पक्ष आम्ही पूर्ण सगळे इथे ह्या गोष्टीसाठी निषेध करायला, त्यांनी जे निंद निंदनीय एकदम जी स्टेटमेंट केलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही इथे सगळेजण त्यांचा निषेध करायला इथे आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ सदस्य नोंदणी शुभारंभ जय भवानी नगर येथे एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना ठाणेच्या वतीने सल्लागार आणि नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचा यावेळी शुभारंभ करण्यात आला. यावेळेस माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना अध्यक्ष विनायक सुर्वे तसंच कार्याध्यक्ष रवींद्र गायकवाड, राजू गजमल आदी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस जय भवानी मित्रमंडळाच्या वतीने आयोजित गणेशोत्सवाला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आणि खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली आणि उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्याचे आहेत, ठाण्याचे आहेत म्हणजे आम्हाला पण त्यांचं म्हणजे आम्ही पण ठाणेकरी आहेत, तेही ठाणेकरी आहेत, तेही रिक्षाचालक होते. तर त्यांनी एवढा कळकळीने रिक्षाचालकांचा विचार केला सगळ्याच की आज त्यांनी पेन्शन योजना लागू करतायत रिक्षाचालकांसाठी, तसंच मेडिक्लेमची सुविधा आणतायत, कारण की प्रत्येक रिक्षेवाल्याला त्यांच्या मिळकतीमध्ये मेडिक्लेम किंवा कुठल्या पॉलिस्या काढणं शक्य नसतं आणि पॉलिस्यांची ई एम आय भरणंही शक्य नसतं आणि रिक्षाचालकांचा तेवढं इन्कम नाही. पण त्यांनी तो हा विचार करून जी पॉलिसी त्यांनी आम्हाला दिली आहे मेडिक्लेमची म्हणा किंवा बाकी ज्या इन्शुरन्सची सुविधा देत आहेत किंवा पेन्शनची सुविधा देत आहेत, त्यांचे खरंच मनापासून खूप आभार मानतो आम्ही की त्यांनी एवढा विचार केला रिक्षाचालकांचा.
आणि आपले जे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबाचे नावाने जे हे आमच्या रिक्षा चालकांसाठी जे सुविधा केलेली आहे अतिशय खूप चांगली आहे. आणि वारंवार आहे ना आम्हाला भोईर दादा आणि मस्के साहेब हे आमच्या काही अडचणी असतात त्या अडचणीमध्ये आम्हाला सहकार्य करत असतात. तर सूर्यमामा हे युनियनचे जेवढे आहेत ते सगळे पदाधिकारी आम्हाला सहकार्य करत असतात. आणि ही जी योजना जी केलेली आहे पासष्ट वर्षानंतर की आम्ही थकल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी सुविधा मिळावी, तर त्याचे त्याच्यासाठी मी खूप त्यांचा आभार व्यक्त करते.
या महामंडळातून रिक्षा चालक, मालक, टॅक्सी चालक यांका यांच्याकरता अनेक योजना आपण राबवतोय. त्यांच्याकरता त्यांची मुलांसाठी स्कॉलरशिप योजना आहे, पेन्शन योजना आहे, मेडिकल फॅसिलिटीची योजना आहे. अतिशय चांगला उपक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे. आणि पहिल्यांदा गोरगरीब रिक्षा चालकांना एक सिक्युरिटी, एक सुरक्षितता माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि त्याकरता हे महामंडळ सुरू झालंय. याकरता शासनाकडे, आर टी ओकडे नोंदणी आवश्यक आहे आणि नोंदणी करण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी माननीय आमच्या रिक्षा युनियनचे ठाण्या सांभाळत आहेत असे एकनाथ भोईर साहेब आणि आमच्या रिक्षा युनियनचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात आम्ही आजचा शुभारंभ केलेला आहे.
तर आमच्या या रिक्षावाल्यांसाठी, ते रिक्षावाले हातावर पोट घेऊन चालणारे रिक्षावाले आहेत आणि त्यांच्यासाठी अशा कल्याणकारी योजना त्यांचा संकल्प माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी केला आणि तो आता जनमानसांपर्यंत तो पोहोचतोय.
कारण त्याची अंमलबजावणीही झाली आणि त्याला नाव सुद्धा मान्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं दिलं. त्याबद्दल विशेष करून मी मुख्यमंत्री महोदयांचं आभार व्यक्त करतो सर्वच रिक्षा टॅक्सी चालकांच्या वतीने, कारण हे करणं फार गरजेचं होतं, कारण त्यांना आसरा नव्हता. अगदी त्यांचा अपघाती जर कुठे निधन झालं किंवा काय झालं तर त्यावेळेला त्यांना कुठलीच अपेक्षा त्यांच्या कुटुंबाला नव्हती, ते पोरके असायचे. परंतु आता एक त्यांना आधार आहे का ते अपघात झाल्यानंतर पाच लाख रुपये, त्यांचा जर मृत्यू झाला पाच लाख रुपये, त्याचबरोबर जर एखादा जखमी झाला तर त्यासाठी सुद्धा मदत शासनाच्या मार्फत होणार आहे. त्यामुळे खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना परत एकदा मी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि गणरायाकडे एक प्रार्थना करतो परत मुख्यमंत्री महोदय पाच वर्षासाठी या मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं आणि या जन लोकांचं कल्याण करावं, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी समाधान घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.
खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kondadev stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.